नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कटोरी ब्लाऊजचा फ्रंट पार्ट कशा पद्धतीने शिवायचा आणि त्याच्यासोबत छोट्या छोट्या टिप्स मी इथे तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर बघा, कटोरी भागाचे हे फ्रंट पार्टचे काही अस्तर आणि पीस दोन्हीही जोडून घेतलेले काही पॅच आहेत किंवा तुकडे आहेत. बघा, ही क्रॉसपट्टी आहे. बघा, क्रॉसपट्टी जी आहे ती वरच्या साईडने एकदम ॲज it is बरोबर आपण घेतलेली आहे आणि खालचा जो पिसाचा भाग आहे तो अर्धा इंच आपण इथे पाहू शकता तुम्ही एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे जास्त बाकीचे भाग एक्स्ट्रा होते, मी स्टिच करून कट करून घेतलेले आहेत. आता फक्त क्रॉसपट्टीचा जो भाग आहे तो अर्धा इंच एक्स्ट्रा आहे. तर कशा पद्धतीने शिवायचं तर ते तुम्हाला इथे मी दाखवत आहे. तर बघा, हा कटोरीचा जरी टू पीसचा भाग असला तरी तुम्ही याच पद्धतीने शिवणार आहात आणि कटोरीचा जर भाग असेल, कटोरी टक्सवाला कटोरी असेल तर तुम्ही त्याला दीड आणि अडीचचा, दीड आडवा आणि उभा अडीचचा टक्स द्यायचा आहे. इथे बघा, मशांच्या 4च्या पॉईंटने किंवा अर्धा इंचाची टीप इथे आपल्याला द्यायची आहे. तर बघा, इथे मी अर्धा इंचाची टीप इथे देणार आहे. पहा, इथे मी व्यवस्थित देत आहे टीप. टीप देताना कपडा अजिबात कमी जास्त झाला नाही पाहिजे, बरोबर अर्धा इंचच इथे झाला पाहिजे. तर बघा, एक सोबत मी दोन टिपा लगेचच टाकून घेते. एखादी जर लहान मोठी झाली असेल तर दुसरी मात्र एकदम व्यवस्थित यायला पाहिजे. तर बघा तुम्ही या पद्धतीने मी टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो शिलाईचा कपडा निघलेला आहे तो खालच्या भागाकडे घ्यायचा आहे. बघा, इथे खालच्या भागाकडे घ्यायचा आहे आणि खालच्या भागावरती वरच्या साईडने आपल्याला बघा, वरच्या म्हणजे पिसाकडच्या साईडने आपल्याला दाबटीप द्यायची आहे. या पद्धतीने सावकाश आणि व्यवस्थित दाबटीप द्यायची आहे आणि दाबटीप टाकताना याच्यावरती अजिबात गुढी वगैरे नाही पडली पाहिजे. तर बघा, हा कटोरीचा भाग आहे, जोडल्या गेलेला आहे. इथे मात्र थोडासा दोरे वगैरे बाहेर आलेले ते आपण व्यवस्थित करून घेणार आहोत. त्यानंतर पुढच्या बाजूला थोडंसं इथे कमी जास्त आहे ते आपण क्रॉसपट्टी जोडल्यानंतर कशा पद्धतीने कमी करायचं तेही तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, क्रॉसपट्टी जोडताना नेहमी कशीही डायरेक्ट घेऊन जोडायची नाही, तर कटोरीचा जो खालचा भाग आहे तर त्याचा अर्धा ते पाव इंच कपडा बाहेर आला पाहिजे. बघा या पद्धतीने, आणि जिथे बाहेर आलेला संपलेला आहे तिथे 4चा पॉईंट किंवा 3चा पॉईंट बसला पाहिजे. जर बसत नसेल तर कपडा सरकवून घ्या आणि बसला तरच तिथे टीप टाका. आता बघा, थोडीशी टीप टाकून घ्या आणि कटोरी चेक करून घ्या पुरत आहे का. तर इथे कटोरी कमी पडत आहे आणि साईडचा भाग एक्स्ट्रा होत आहे. तर काय करायचं, साईडचा भाग नॉर्मल ठेवायचा आणि कटोरी जी आहे ती नॉर्मल हलक्या हाताने खेचायची आहे. म्हणजे काय होईल, वरचा भाग जो जास्त होता तो व्यवस्थित होईल आणि खालचा भाग जो कमी होता कटोरीचा तो पुरल्या जाईल. तर इथे बघा, एकदम पाव इंच अंतरावरती इतकंच राहिलेलं आहे, पाव पण नाही, 1 किंवा 2 लाईन इतके अंतरावरही चालतं. अर्धा इंच जर राहिलं तर आपल्याला कटोरी पुन्हा उसवून डबल टीप टाकून घ्यावी लागेल, पण इथे 1-2 लाईनचं अंतर आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा आता इथे दुसरीही टीप लगेच मी टाकून घेतलेली आहे. आता पहा इथे क्रॉसपट्टी ही आपण 3च्या पॉईंटने जोडून घेणार आहोत. तर मी 3च्या पॉईंटने इथे क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. सेम कटोरीचा जसं आपण साईडचा पीस जोडताना कपडा बाहेर काढला होता, सेम त्याच पद्धतीने क्रॉसपट्टीचाही कपडा बाहेर आला पाहिजे होता. तर पहा इथे आता एक वरची क्रॉसपट्टी आहे ती खाली घ्यायची आणि खालची जी पिसाची आहे ती अर्धा इंच मोठी आहे, लक्षात ठेवा. वरचा भाग असा गोल फोल्ड करून घ्यायचा आणि इथे अर्धा इंच कपडा शिल्लक राहील या पद्धतीने पट्टी फोल्ड करायची आणि याच्यावरती एक टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. पहा इथे मी टीप टाकत आहे. टीप टाकताना 3च्या पॉईंटचा कपडा गेला पाहिजे, कमी जाऊ देऊ नका किंवा जास्त जाऊ देऊ नका. जास्त गेला तर फिटिंगला कमी पडेल, कमी केला तर फिटिंगला जास्त उरेल. बघा हा जो अर्धा इंचाचा कपडा होता तर तो मी कट करून घेतलेला. आता त्यानंतर हा आतला जो कपडा आहे तो बाहेर काढून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे एकदम कडेला दाबटीप टाकून घेणार आहे. बघा या पद्धतीने तुम्ही ही दाबटीप टाकून घ्यायची. दाबटीप टाकताना वरचा कपडा खाली गेला नाही पाहिजे आणि खालचा अस्तरचा कपडा वरी आला नाही पाहिजे. तर बघा आता हा जो भाग आहे किती व्यवस्थित टीप टाकून घेतलेली आहे आणि हा बटन पट्टीचा भाग बघा समोरच्या साईडने थोडासा वाकडा तिकडा वाटत आहे, तर तो काय करायचा, एक पट्टी घ्यायची आणि अशी सरळ एक लाईन टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जिथे वाकडा वाकडा भाग आहे तिथे आपल्याला सरळ लाईन टाकून घेऊन वाकडा जो भाग आहे त्याच्या साईडने टीप टाकून घ्यायची आणि तो एक्स्ट्राचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी इथे कट करून घेतलेला आहे. पहा इथे हा कपडा मी कट केलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे बटन पट्टी लावायची आहे, जी की आपण वरच्या साईडने लावणार आहोत आणि आत फोल्ड करणार आहोत. पहा इथे खालच्या साईडला मी अर्धा किंवा 1 इंच कपडा एक्स्ट्रा शिल्लक ठेवणार आहे आणि याच्यावरती 3च्या पॉईंटने टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. सरळ मी 3च्या पॉईंटने इथे टीप टाकून घेत आहे. त्यानंतर खालचा दोरा वगैरे कट करून घ्यायचा आणि जो अर्धा इंचाचा कपडा आहे तो आतल्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे दोरे वगैरे लगेचच कट करून घ्यायची सवय पाहिजे मैत्रिणींनो. आता हा जो भाग आहे तो आतल्या साईडला आपण फोल्ड करूयात या पद्धतीने.
पहा इथे दाबटीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे गळ्याच्या वरती आलेला जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा. बघा कटोरीचा लुक बघा तुम्ही किती सुंदर आलेला आहे. बटनपट्टी ही खूप सरळ अशी आलेली आहे. आता इथे काय करायचं आहे बघा, इथे याही पद्धतीने इथे कमी जास्त कपडा जर बाहेर आलेला असेल तर तोही इथे मी कट करून घेतलेला आहे. इथे अस्तरचा कपडा अजिबात बाहेर नव्हता, पण पिसाचा मात्र थोडासा होता, तो व्यवस्थित मी करून घेतलेला आहे. तर बघा आता दोन्ही बटन पट्ट्या आपण चेक करून घेऊयात. बघा इथे क्रॉस पट्टी, टू पीस कटोरीचं सेंटर आणि गळा एकदम एका लाईनमध्ये आलेला आहे. गळ्याचा आकारही तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित आणि छान आलेला आहे. तर आता बघा हा पाठीचा भाग घ्यायचा आहे आणि याच्यावरती ब्लाऊज चेकिंग करायचं आहे. तर ब्लाऊज कशा पद्धतीने चेकिंग करायचं ते तुम्हाला दाखवते मी. हा जो पाठीचा भाग आहे तो मी व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर याच्यावरती आपल्याला हा भाग ठेवायचा आहे. त्या अगोदर काय करायचं, आपण पाठीचं सेंटर किंवा पाठ अर्धी करायची आहे. बघा या पद्धतीने मी पाठ अर्धी केलेली आहे. आणि नंतर काय करायचं, बटनपट्टी जी आहे ती सेंटरपर्यंत ठेवायची, सरळ ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर साईडचा भाग एकदम चेक करून घ्यायचा आहे, कुठे कमी जास्त आहे का. बघा इथे कुठेही कमी जास्त नाही आहे, फक्त क्रॉसपट्टी जेवढी एक्स्ट्रा निघलेली आहे तेवढीच बाजूला निघलेली आहे, बाकी कुठेही नाही. आणि बघा वरच्या बगलेकडेही बघू शकता, अजिबात कमी जास्त नाही, शोल्डरकडेही नाही, एकदम सेम आहे. जर असेल तर ते थोडंफार कट करून घ्यायचं. बघा मागचा पुढचा भागही सरळ स्पष्ट दिसत आहे. मागचा आणि पुढच्या भागामधला अर्धा इंचाचा गॅप जो आहे तो एकदम स्पष्ट दिसत आहे. बघा इथेही फिटिंग जी मार्जिन आहे तिथपर्यंत सरळ आहे आणि वरपर्यंतही एकदम सरळ, कुठेही कमी जास्त नाही. कटोरीचा आकारही पाहू शकता तुम्ही, खूप छान असा आलेला आहे. आता पाहिलं आहे आपण सुलट्या भागाकडून, उलट्या भागाकडूनही तुम्हाला दाखवणार आहे मी. आपण या पद्धतीने ब्लाऊज जोडतो त्यामुळे या पद्धतीनेही दाखवणार आहे. सेंटरवरती बघा बटनपट्टी ठेवली, शोल्डरला शोल्डर मॅच केला आणि त्यानंतर बगलेचा भाग बघा अर्धा इंचाचा डिस्टन्स दाखवत आहे. इथे वरून खालपर्यंत चेक करा तर इथे या साईडला थोडासा नॉर्मल एक लाईनचा गॅप दिसत आहे, तर तो गॅप आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने चेक करून तुम्ही जर गॅप असेल तर तो कट करून घ्यायचा, नसेल तर ठीकच आहे. तर बघा या पद्धतीने आपला हा ब्लाऊज शिवून झालेला आहे. श्री स्वामी समर्थ.